व बापा किती आलिशान घर आहे व बापा. फसवतं का इच्छा इले पोरग गिरग असं मोठं तर फसवतं का व? अमाय हाव ना बिचारे फसवालेच पुरते बापा. पायता नजर फाकून राहिली हो बापा. काय मस्त घर आहे व, स्वप्नातलंही घर नाही आहे असं. देवा रामा कधी तर मी पाहिलंच नव्हतं हो बापा. पण हिच्या जवानी येऊन तर वाटत नाही हिचे लेकरं मोठे मोठे असन म्हणून. फसवला गिसला तर आपल्या मजे मजा आहे बापा. अगं ये बायांनो, दोघी दोघी कशाला बोलता, बोला ना माझ्यासोबत. हा मी काही वेगळी नाही, मी पण बाईच आहे, बोला माझ्यासोबत. हा वकिलीन बाई बोलूनच राहिलो, पण आम्ही म्हटलं बाई आदरणीय वकिलीन बाई ना पहिला शब्द काढू द्या म्हटलं, म्हणून काही आम्ही बोललो नाही बापा. हो का, म्हणजे तुम्ही तर मला खूपच रिस्पेक्टिव्हली दिसत आहात, रिस्पेक्टिव्ह वुमन आहात तुम्ही तर, म्हणजे प्रत्येकाची रिस्पेक्ट करता का तुम्ही? अं, काय अं, मला काही समजलं नाही बापा. अं, बरं बरं जाऊ द्या. तुमचं काम काय आहे, कशाला आला तुम्ही? हा काम तर आहेच, कामानिमित्तच आलो आम्ही, असंच नाही आलो फिरायले. ते काय आहे, माया पोरीच्या नावावर आहे दोन एकर, तर दोन एकर ते माया नावावर करायचं आहे. म्हणजे कसं आहे, मला आता पोरीचं लग्न करायचं आहे, तर ते वावर मला इकायचं आहे, तर त्याच्यासाठी ते मला पहिले माया नावावर करायचं आहे. तर मी म्हणत होती का बा वकील वकील भाऊले भेटतो बा, तर वकील भाऊ घरी नाही म्हणता. तुम्ही मला विचारलंच तर नाही वकील भाऊ कुठे गेले तर. हा वकील भाऊ कुठे गेले? हा ते आठ दिवसासाठी सुट्टीवर आहे, ते गोव्याला गेले आहे. असं फिरायला गेले वाटते नाही? हो आता सुट्ट्या आहे ना, तर गेले ते फिरायला. असं असं तुम्ही नाही गेल्या? नाही, माझा मुलगा वर्क फ्रॉम होम करतो ना, त्याच्याकडे पण लक्ष द्यावं लागते. पुढच्या वर्षी त्याचं लग्न करावं लागतं, तर त्याच्या इकडे पण लक्ष द्यावं लागते ना थोडंसं, म्हणून नाही का, म्हणून मग आम्ही काही गेलो नाही बा. माय बाई, हा हो का, म्हणजे किती एजचा आहे तुमचा मुलगा? अ, तो आहे ना तीस वर्षाचा झाला तो कम्प्लीट. माय बाई जमते बापा आपला गेम, मोठा आहे बापा इथं पोरग. हाय रे जुगाड लावतोस मी इथं, मस्त पैसाच पैसा आहे मग. ए ते तिकडल्या मागचे तुम्ही दोघी काय बोलताय का? आ माझ्यासोबत बोला, तुमचं कन्व्हर्सेशन दोघातच आहे का फक्त? <laughs> नाही नाही वकिलीन बाई, अ, तुमचा मुलगा कुठे गेला? अ, का बरं, त्याच्यासोबत कोणतं काम तुम्हाला? काम म्हणजे फसवाचा आहे ना त्याले, कोणतं काम? हा चांगलं काम आहे ना त्याच्यासोबत. अ, काय नाही वकिलीन बाई, असं सहजच विचारलं नाही का, असं पाहायल्यासारखं वाटते ना तुम्हाला, तर होऊ शकते बा तुमच्या मुलाला पण पाहिलं असेल म्हणूनच विचारत आहे. हो का? अ, बरं ताई, मग कसं तुमचं? अ, सर तर गावाला गेले आहेत, आठ दिवसांनी येईल, तुम्ही आठ दिवसांनी या. बरं बरं, फक्त माझी केस एवढीच होती का महापोरीच्या नावावरचं वावर माया पोरीच्या नावावर करायचं आहे, तर त्याच्यासाठी काय करावं लागेल असं विशेषतः महत्व माहित आहे का तुम्हाला वकिलीन बाई? अ, तसं तर मला माहित आहे, तोपर्यंत तर मुलीच्या नावावरचं वावर मुलीच्या नावावर करायचं आहे, तर काही नाही, मुलीचा अफिडेव्हिट लागते, तिची तिचा स्टॅम्प लागतो आणि तिची साईन वगैरे लागते आणि ती लाईव्ह मध्ये पाहिजे, बाकी काहीच नाही पाहिजे. हो का, जमते का मग तुम्हाला? नाही नाही, मला कसं जमणार, मी वकिलीन नाही आहे ना, अ, ते ॲडव्होकेट आहे माझे इकडले नाही का मिस्टर माझे. अ, मी मिसेस फक्त गृहिणी आहे, मला बाकी जॉब वगैरे कुठलाच नाही आहे ना, तर मी नाही करू शकणार ते, ते माझे पतिदेवच करू शकणार नाही का. बरं बरं, काही हरकत नाही, ठीक आहे, मी आठ दिवसांनी येईन. हो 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 बिनधास्त. माय मला तर आपल्याला एवढी इश्यून राहिली, आपण चांगल्या चांगल्या साड्या घालून यायला लागत होत्या, मटकून यायला लागत होतं बापा, गावठ्यावानी चाललो आपण. हो बाई, पुढच्या वेळपासून आपल्याला तर माहित आहे आपले काम धंदे कोणते आहेत, चांगला भेटला त्याला पटवाचं म्हणून पुढच्या वेळपासून चांगले कपडे घालून येत जाऊ बाई आपण मस्त नट्टा थट्टा करून. ते पाय बरं किती सुंदर दिसून राहिली. हो ना बिचारे, फसूच आपण इच्छा. किती पोरा विचारतं काय विचार बरं तू. अरे मॅम मी काय म्हणतो ती तुम्हाला लेकरं किती आहे, लेकरं किती आहे तुम्हाला? ओहो लेकरं का? हा, हा, म्हणजे माझे सन डॉटर. बघा मला एक मुलगी आहे आणि दोन मुलं आहे आणि दोन्ही मुलं माझे मोठे आहे. एक तीस वर्षाचा आहे आणि एक बत्तीस वर्षाचा आहे. का बरं आहे का मुलगी तुमच्याकडे? शिकली सवरली पाहिजे आणि चांगल्या घरची पाहिजे आहे का? माय व दोघीचा गेम जमते, चांगलं फसून टाकू आपण. आय, जमलं रे जमलं. आम्हीच तर हाय व, कायले दुसऱ्या पाहतो आम्ही शेतो ना. बरं मॅडम येतो मग आम्ही. हा सांग सरांना. हो हो काही हरकत नाही. कौन बापा गंगा, किती शोधलं बाई तुले, किती शोधलं, तू घरी नाही सापडली. आ शेजारी पाजारी पाहिलं तिथे नाही सापडली आणि इथे येऊन कोण बसली आहे बाबा? हो माय शांता, काल आपण इथे दवाखान्यात नाही नेलं काय तर मार जोरा जोरानं बोलून राहिली होती ते सटवी तिले मार बोलून राहिली, शिनाल मिनाल किती रंगाचं केलं बाई तिले, बम बोलली तिले आणि ते बाई आलीच नाही काल. तर माय मन एवढं भरून आलं बापा, इथं बसले तिची वाट पाहत. म्या म्हटलं बाई इकडून काही कामा गिमाला गेली, काही बाहेर गेली कचरा गिचरा फेकाल तर भेटनच म्हटलं ते. तिच्या भेटीच्या निमित्ताने इथं बसली हो बाई मी जीव लपून. माय बाई हो का वा? मग नाही तर का माय पार्वती तिला येऊच नाही दिलं शेवटी, ते पोट्टी उपाशीच राहिली आणि कालची औषधही नाही घेतली तिने. सांग काय माय बाई, त्या बैले नरकातही जागा भेटन का नाही भेटन तर वांडायले. माय बाई लयच अगव आहे व ती, लयच अगव दिसते मले. आ अशी तर भल्ली शरीफ दिसते तोंडावून, पण हाय नाही बाबा. कुठं माय काकू जसं दिसते तसं नसते, तोंडावून शरीफ दिसते पण शरीफ नाही आहे ते, शैतान आहे शैतान. बरं गंगाबाई अशी कोण बसली तू इचुकाट्यात? आ उभी वय पाहू ना आपण काही तालमेल चालतं का आपण? चल मन मोठं कर ना, चल चालतं काय? हा चल ना मग चलशील तर, एवढं मन दुखून घेतल्यापेक्षा चल कर मोठं मन. आपण का भेटतो का कोणाला? त्या पादऱ्या बायकोला भिऊ का आपण? चल. अहो नाही माय शांताबाई, त्या पोट्टीच्या जीवाला एवढा जुलूम आहे ना. काल काय म्हणे उद्या का म्हणे ते गंगा ते शांती रश्मीन पार्वती म्हणजे चार चौकीचं नाव घेतलं तिनं, त्या का माझ्या घरात दिसल्या म्हणे. शेवटी तू का तिच्यासोबत बोलताना किंवा भेटताना दिसली म्हणे, चाकू चाकू खुपसू खुपसूच मारन म्हणे. मा एवढे बेकार शब्द वापरले होती ना, तुला काय सांगू मी आता. तर बाई माय मन नाही होऊन राहिलं तर पोरीच्या नाही तर माय म्हणतं असं होऊन राहिलं घ्याव चाकून तिलेच माराव. माय बाई एवढ्या रंगाचं का व? नाही तर काय माय काकी, आम्ही तिच्या घरी गेलतो ना, भिकारी बाई म्हणे आम्ही भिकारी, भिकाऱ्यासारखं हाकललो तिनं आम्हाला. म्हणून मग शांताबाई, नाही तर मग मी तर तुम्हाला नाही भेटलं असतं तरी बी गेली असती मी एकटी भेटत होती झाले. पण काय करतो माहिती पोरीच्या आहे ना मला जरासं मागं पा लागून राहिलं व. ते पोरगी तिच्या मनावर ठाम नाही राहून राहिली. तिले म्हटलं माझ्याजवळ ये राहिले तर ती येऊन नाही राहिली बिचारे. आता तिले कसं तरी मला समजव समजव करून शेवटी माझ्यासोबत ठेवावंच लागेल. ते पोरगी एवढी समजदार आहे व एवढी समजदार आहे, तिचं मन तोडल्यानं तुटून नाही राहिलं बिचारे. ते तिला किती काही हिनावत असन तरी ते काय म्हणते ते माय माय होय. अहो हो बाई ते माय होय, पण तुला ममता मायची नाही लावत ना ते. आता कसंच सांगू हो तिले मी. बरं एक काम करू काय मग, तुम्ही नाही जाऊ शकत तर मी जाऊन पाहू काय? जाऊन पाहू का म्हटलं मी? हाव काकी जाऊन पाहते काय? जाऊन पाय जराशी काय हाल आहे तिची तर. हा आपल्याला माहित तर पडते पोरगी सुखात आहे का दुखात आहे, म्हणजे तिला मारलं का काय केलं, हा माहित पडते ना. जातं काय हो मग काकी? जाऊन पाहतो ना माय, त्या पोरीच्या हालचाल पाहा लागेल नाही काय? आता तुम्ही नाही जाऊ शकत तर मला तर जा लागेल ना. जाऊन पाहतो मी, पाहतो मी काय होते आणि काय नाही तर जाऊन पाहतो. बरं बरं जाऊन पाय. तर जाऊ दे बापा, तू जाशील ना त्या पोट्टीला डबल मारन. हा हो बापा काकी राहू दे, नाही तर नाही मारत, जातो मी बरोबर जातो, बरोबर माया याच्यानं जातो मी.
पाहतो मी आता काय होते काय नाही तर. बरं जाऊ दे, तिची इच्छा आहे तर आपल्याला माहित पडते पोरीची हालचाल काय आहे तर. आणि जाऊ दे, चांगलं करासाठी थोडंसं वांगलं करावंच लागते. जाऊ दे जाऊ दे. बरं बरं जातो मी मग. हा गंगा. हो काकी जाय, मी घराबाहेर थांबतो, आम्ही चौघी जण तिथं बसतो आणि तू येतोपर्यंत काय हालचाल आहे काय नाही. हा दहा दहा पंधरा मिनिट बस ना, चालली आहे. बरं बरं. अन जेवली खावली का विचारजो. अन गंगा काकून गोळ्या सांगितल्या म्हणा, त्या गोळ्या घ्यायला कवा जातं म्हणा का आणून देऊ म्हणा, असंही विचारजो. बरं गंगा, पाहिजो काकी व्यवस्थित. हो माय. का हो बाई, कशी आहे तब्येत गिब्येत? हा आजी आता तब्येत गिब्येत बरोबर आहे व. गंगा काकून दवाखान्यात नेलं, सहा सात हजार रुपये लागले वाटते. तर त्या सहा सात इंजेक्शन दिले ना, हजार हजार रुपयाचं एक इंजेक्शन दिलं म्हणते बाई, असे सहा इंजेक्शन दिले आणि तीन चार हजाराचं औषध. बरं नाही वाढ लागन तर काय बापा, बरं लागून राहिला आता आजी मले. हे धुरपता कुठे गेली? हा ते सावत्र माय ते म्हणे बाबा येतो म्हणे जराशी, आता काय कुठे गेली आणि काय गेली तर मला सांगते का होते. मीच तर बापा तिच्या दबावाखाली आहे, ते मला सांगते काय. हाव का, भ्यायचं नाही बाई आपण, चांगलं खिमे ठोक कठोर मनानं राहायचं. तू नाजूक पडली बापा, नाजूक पडाले. काय करतो माया आजी, माया स्वभावच तो आहे ना, स्वभावच तो आहे माया, मग काय करतो, मायाकून नाही होत बापा ते जोरा जोरान बोलणं आणि भांडणं. बाई होत कोणाकूनच नसते, पण करून पाहा लागते. स्वतःच्या जीवासाठी काहीतरी चांगलं व्हायसाठी वांगलं करायला लागते बाई कधी कधी. हो ना माया आजी, या स्वयंपाक पाण्यातूनच मला पुऱ्या घरातून काम करण्यातूनच मला आराम भेटला तर लय सुख शांती म्हणतो मी. बाहेर जायची गोष्टच वेगळी आहे. स्वयंपाक गिपाक केला मग तुला नाही? पुरा सणच मी केला हो बापा. ही काय आहे तर जेवल्या आणि कुठे गेल्या काय माहित बापा. मग अशी माई रिश येते माझ्या कलरची तेले डोमडी डोमडी करते आणि माझं खाणं कसं होते काय माहित. त्याला गुन्ह्याचं आहे का नाही? का हो ऐ साटवे, तू जून कशी राहिली, जून कशी राहिली म्हटलं तू? आ हेमार तोंडे, तुला विचारलं का मला जीव का नाही जीव म्हणून? अमाय कमला, कशी गोष्ट करून राहिली हो तू? हा पुऱ्या घरातले कामं तिच्या ऐकून करून घेतो, साहेब काय तेच करते आणि तिलाच म्हणते तुला मला जेवासाठी विचारलं का म्हणून. आता जेवणार नाही का ते? हे पाय काकी, तुला चांगल्यानं सांगून राहिली, माझ्या घरून लवकर चालली जाय तू. माझ्या घरच्या बोलण्यात तुला दखल अंदाजी द्यायची नाही, मी आताच सांगून राहिली. तुला दखल अंदाजी नाही दिली ते तुझ्या जीवासाठी लय चांगलं राहील. अहो पण चुप, बिलकुल चुप. जीवन राहिली अशी कशी जेवत? हा जा ना गंगीच्या घरी, काल रात्री कशी गंगीच्या घरून जेवली तू? हा शिनाल माय बाई किती रंगाची बोलतो तिले उलचक पुरीले शिनाल मिनाल. तुलाही म्हणतो शिनाल शिनाल तोंडे, निघ लवकर माझ्या घरातून. हा वांडाय तोंडी चालली माझ्या घरात, स्वतःच्या घरातलं झाकून ठेवतो आणि लोकांच्या घरातलं वाकून पाय का? लाज नाही वाटत तुले? वय झाली पण सोय नाही झाली, हो ना घरी आपल्या कुत्रे. आई आई माय केलं दुखून राहिलं, आई डोकं दुखून राहिलं, आई सोड ना आई, आई आई डोकं दुखून राहिलं, चुकी झाली, नाही जेवत मी, नाही जेवत आई, नाही जेवत. तुला मी किती वेळा सांगितलं, किती वेळा सांगितलं गंगीसोबत जात नाही म्हणून कुठं, तिच्या घरी नाही जात, तिच्या घरी खायला कशी गेलती? कर्नाटक भोकाची गंगी आहे, तिच्या घरी कशी काय गेली तू? सांग मला लवकर. अहो गंगाला तिच्या नजरेत वायशी पाडूच नको तू, गंगाची मया अशी आहे ना तुटल्या तुटत नाही म्हटलं. कर्नाटकी थे नाही तू आहे तू.
आई नाही ना. अरे बाबा देवा, डोकं लय दुखून राहिलं. आई सोड, सोड आई, सोड ना. सोड तिले, सोड लवकर. कुत्रे तिला अशीच मारशील काय? सोड ना. आ माया सोयनं सावा तर माय मायची मायची दशा लावली आणि त्या समोर तिनं कुत्रे सोडणं दिले, वांडाय तोडे दिले. लाज वाटते वा? शिनाल मिनाल करते दिले, केस उडून राहील तिची. आ तुझ्या पोरीसोबत असं केलं तर कोण? आ शिनाल चोदे तू आहे, शिनाल वाय गोलाल लावून राहिली मला तर कुत्रे सोड दिले. आई का आजी वा, डोकं दुखून राहिलं बाबा. आई आजी पाय पाय बुडे, मी म्हटलं तू लवकर चालली जा इथून. लंगडा गिंगडा वाच असन तुले, अपंग इपंग वाच असन तर थांब इथं. अव हिचे केस सोडन ना, ते पांढरे केस पकडन अशी घुमवन ना तर कुठचीच नाही राहशील. शिदी देवा घरीच जाशील म्हटलं. शिन्नाल तोंडी किती वेळची सांगून राहिली जाय जाय, ऐकून नाही राहिली. म्हणून तर सुनीच्या हाताखाली टिकली नाही हो तू, सुनीच्या हाताखाली टिकाले. अहो माया सुनीचं काय सांगता? अहो ह्या पोटीला सोड ना मग तू. तिच्या डोकं किती दुखून राहिलं मध्ये कशी बोंबलून राहिली ते. हा एखादी डिलिव्हरीची बाई एवढी बोंबलत नाही, ते किती बोंबलून राहिली माहित आहे का तुला? किती त्रास होत असेल तिले. वांडाय तोंडे सोडणं तिले, हेंबाळ तोंडे सोडणं मग सोडणं, कुत्रे सोडणं. हा काय मटण खाते का हो तू रोजच्या रोज? एवढा जोर तुझ्या अंगात, एवढा जोर आले. अहो माणूस काऊन नाही झाली, माणूस आले बाई काय झाली? बाईच्या जातीत जन्म होऊन भंग केला तुला, बाईच्या जातीचा भंग कराले. सोड तिले, सोड. अमाय बा! किती वेळची सांगून राहिली, माझ्या मुलाचच नाहीये. चुकलं तिथं मी अशी झोडपतो का नाही मग कोणी येऊ म्हणतात. आ वांडाय तोंडी स्वतःच्या घरचं ठेवतो झाकून नाही, लोकांच्या घरचं पाहतो वाकून. किती वेळा म्हणू वा तुले, म्हणा लवकर घरी कुत्री. अव, लागला बाबा तो यानं कंबर मोडली बाई देवारामा रघुनंदन. अरे देवा, व्हाय लवकर आपल्या घरी, लवकर आपल्या घरी जा इथून. उठ ना लवकर आपल्या घरी जाय ना तर अशी मोळ माय करन ना, अ, पाणी प्यायला उठायची ताकद नाही राहणार तुयात. सांगून राहिली मी. आ कमजोर समजून राहिली, कमजोर समजाले. हा लय दिलदारपणा दाखवायला आली काही तर दिलदारपणा दाखवाले. काल दिलदारपणा दाखवला का या डोंबडीवर? या डोंबडीवर माझ्या पोरीवर दाखवलं किती दाखवत होतं. आ साऱ्या जणी साऱ्या जणी इकू इच्या ऐकून आहे डोंबडी डोंबडी इच्या ऐकून काऊन आहे हो तुम्ही? तिले मी काऊन मारलं? गंगीच्या घरी जाऊ नको म्हटलं, काऊन गेली ती गंगीच्या घरी? काऊन दवाखान्यात गेली ते? तशीच मरती पण दवाखान्यात नाही जाती. माय हे म्हणणं वाय काऊन गेली बा ते? आ राहिले घरचे कामाला हिंडून राहिली साजरी. काल हिंडली सणावाच्या दिवशी, आजही तू येऊन बसली. आ आणि कालचा बदला घ्यायचा होता शनिवारी दिवशी काय मारावं म्हटलं, आज खबलंच तिनं मला शेवटी कुत्रीनं. हा वय लवकर घरी, अजून कांडू दिली मी. वय घे ज्या तोंडान चबर चबर कर जरा खाताना घे, चांगले कुचलतो पायानं कुत्रे. किती वेळा सांगत होतो गंगीच्या घरी जायचं नाही म्हणून, खायचं नाही. मला विचारलं खाऊन कशी राहिली होती त्यातल्या त्यात? जा ना गंगीच्या घरी खाली आज जाई. आ वांडाय बकरी मस्त भिल्ली खाले गाय आणि कटर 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 कटर. अव माय वो बापा, आई आई वडाई बाबा, अव मरण बापा मी. सोडलं मग सोडलं आई आई.